नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे कडवे वालाचंबिरडं, तेही कोकणी स्टाईलमध्ये. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये बनणार आहे आणि एकदम स्वादिष्ट. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे ना मी कडवे वाल घेतलेले आहेत, असे मोड आलेले आहेत त्याला. तर हे वाल आहेत ना आदल्या दिवशी दिवसभर भिजत घातलेले होते आणि रात्रीचं कापडामध्ये बांधून ठेवून कापडावर ना पाण्याचा शिंतोडा मारल्याने ना असे त्याला मोड आलेले आहेत. तर हे मोड आलेले वाल आहेत ना, याच्यावरची जी सालं काढायची असतात ती पटकन निघत नाहीत, म्हणून पाण्यामध्ये घालून ठेवलेली होती.
गरम तर गरम
पाण्यामध्ये घातले ना असे पटकन वालाचे सालं ना निघून जातात आणि ना पटापट तयार होतात. तर वालाचं बिरडं करण्यासाठी किंवा वालाची भाजी करण्यासाठी मेहनत हीच घ्यावी लागते की त्याची सालं काढण्याची. सगळे वाल साफ करून घेतलेले आहेत. तर मसाला तयार करण्यासाठी इथे मी ना मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि ना अर्धी वाटी ओलं खोबरं, त्याचं असं छान बारीकसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता फोडणीसाठी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये घातलेत अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग. हिंग घातल्याच्या नंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं तोडून घातलेली आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. हलक्याशा लाल रंगावर परतून घेणार आहे.
वाटणामध्ये अर्धा इंच आलं देखील घातलेलं आहे. व्हिडिओ स्किप झाल्यामुळे दाखवता आला नाही.
लसूण आहे तो लाल रंगावर छान परतून घेतलेला आहे. तर आता यामध्ये घालत आहे दोन कांदे बारीक कापून घेतलेले, ते देखील ना छान परतून घेणार आहे. कांदा छान परतलेला आहे. तर आता यामध्ये घालते सुके मसाले, पाव चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे घरगुती काळा मसाला म्हणजेच मालवणी मसाला घातलेला आहे. कोकणी स्टाईलची भाजी बनवत आहोत म्हणून इथे मी मालवणी मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल ना घरगुती काळा मसाला, तो वापरला तरी देखील चालेल. तर मसाले आहेत ना तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत. तर यामध्ये घालत आहे वाटून घेतलेलं वाटण. तर छान असं खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. वाटण घातल्याच्या नंतर सर्व मसाले आहेत ना तेल निघेपर्यंत छान परतून घेणार आहे. तर इथे ना मी टमाटर वापरलेला नाही, तुम्हाला घालायचं असेल ना तर नक्की घाला. तर मसाले आहेत ना छान परतून घेतलेले आहेत. तर यामध्ये घालत आहे साफ करून घेतलेले कडवे वाल. आता दोन ते तीन मिनिटासाठी छान परतून घेणार आहे. फोडणी घातल्याच्या नंतर इथे मी ना वाटून घेतलेलं डायरेक्ट वाटण घातलेलं आहे. तर तुम्ही ना वाटण घालण्याच्या आधी वाल तेलामध्ये घालून परतून घेतल्याच्या नंतर वरून मसाला घातला, वाटून घेतलेलं वाटण तरी देखील चालेल. पण मी आहे ना कच्चा मसाला जो वाटून घेतलेला होता ना तो आधी तेलामध्ये छान परतून घेतला आणि त्याच्यानंतर ना वरून मी वाल घातलेले आहेत. तर वाल आहेत ना छान परतून झाल्याच्या नंतर गरम पाणी घातलेलं आहे. पाणी आहे ना गरमच घालायचं आहे. तर इथे ना मी एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे, दोन ते तीन कोकम घातलेला आहे आणि ना चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. तर तुम्हाला ना चिंचेचा कोळ घातला तरी देखील चालेल, माझ्याकडे आज नव्हती म्हणून मी कोकमच घातलेला आहे.
आता सात ते आठ मिनिटासाठी झाकण लावून शिजवून घेणार आहे. तर सात ते आठ मिनिटं पूर्ण झालेली आहेत. तर पाहून घेऊ वाल शिजलेले आहेत का. या भाजीला ना शिजण्यासाठी वेळ लागतो. तर वाल आहेत ते दोन प्रकारचे भेटतात. एक आहेत ते कडवे वाल असतात आणि दुसरे ना सफेद रंगाचे असतात, ते ना पावट्याचे वाल असतात. तर भाजी आहे ना थोडी शिजायची बाकी आहे, अर्धी शिजत आलेली आहे. तर पुन्हा ना मी सात ते आठ मिनिटं शिजवून घेतलेली आहे. तर पाहून घेऊ भाजी शिजलेली आहे का. कोकणामध्ये ना घराघरामध्ये ही भाजी बनवली जाते वालाचं बिरडं. तर समारंभ असो किंवा कुठला कार्यक्रम असो वालाचं बिरडं नक्की बनलं जातं. तर पहा छान असे ना वाल शिजलेले आहेत, अशा पद्धतीचं शिजलेलं हवं. तर वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. वरून आहे ना मी थोडासा गुळाचा खडा घालत आहे. गुळाचा आणि चिंचेचं छान असा कॉम्बिनेशन आहे. पण आज ना मी कोकम घातलेला आहे, तरी देखील भाजी खूपच छान अप्रतिम तयार झालेली आहे. स्वादिष्ट अशी भाजी बनलेली आहे. तुम्ही चिंचेचा कोळ आणि गूळ नक्की घाला, तुम्हाला नक्की आवडेल. तर भाजी तयार झालेली आहे. वरना बारीक कापून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालते. मी वाटणामध्ये घातलेली होती म्हणून मी जास्त वरून घातलेली नाही. वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. तर आता ना गॅस बंद करून घेते. ही भाजी आहे ना तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. खूपच अप्रतिम अशी लागते.
तर पहा, कोकणी स्टाईलमधलं वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.